आपल्या राज्यातील प्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराज यांची कन्या ज्ञानेश्वरी हिचा आज साखरपुडा पार पडला. मात्र या साखरपुड्यामध्ये सर्वांचं लक्ष लागलं होतं ते म्हणजे इंदुरीकर महाराज यांचे नेमकं जावई कोण हे पाहण्यासाठी. इंदुरीकर महाराज जावयांचं नाव आहे साहिल चिलप. नेमकं ते काय करतात याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलं आहे. साहिल चिलप हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील कोटेड येनूर गावचे रहिवासी आहेत. ते सध्या नवी मुंबईत व्यवसायानिमित्त राहतात. साहिल चिलप यांचे वडिलोपार्जित ट्रान्सपोर्टचा व्यवसाय असून त्यांच्याकडे मात्र शेकडो वाहनं देखील आहेत. निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचं मूळ नाव निवृत्ती काशीनाथ देशमुख असं आहे असून ते अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील इंदुरी गावचे आहेत. याच गावावरून त्यांना मात्र इंदुरीकर महाराज हे नाव मिळालं. निवृत्ती इंदुरीकर महाराज हे बी एस सी बी एडपर्यंत शिक्षण घेतलं असून त्यानंतर त्यांनी कीर्तनकार होण्याचा मार्ग निवडला आणि त्यात त्यांना मोठं यश भेटलं. या सोहळ्यात सोहळ्याला मात्र मोठ्या संख्येने उपस्थिती प्रत्येकांची होती. इंदुरीकर महाराज आपल्या विनोदी शैलीतून महाराष्ट्रात प्रबोधन प्रबोधनाचं कार्य करतात. त्यांचे चाहते करोडो आहेत. यातील अनेक चाहते त्यांच्या मुलीला आशीर्वाद देण्यासाठी साखरपुड्याच्या कार्यक्रमाला मात्र जिल्ह्यातील मान्यवरांनी देखील उपस्थिती दाखवली होती.